Vasai आरती यादवच्या हत्या प्रकरणी ताजा असताना विरारमध्ये अशीच एक प्रकरणाची घटना घडली आहे. विरार रेल्वे स्थानकावर पादचारी पुलावर 27 वर्षीय महिलावर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. हा हल्ला तिच्याच पतीने केला असून प्रवासाच्या मदतीने त्याला पकडण्यात आला आहे. सध्या महिला विरारच्या संजीवनी रुग्णालयात उपचार सुरू आहे. 27 वर्षीय महिला वीरशिला कामावर जाण्यासाठी विरार रेल्वे स्थानकावर आली होती. सकाळी 7च्या सुमारास ती विरार स्थानकाच्या दक्षिण पुलावर जात असताना मागून आलेल्या तिच्याच पतीने तिच्यावर चाकूने वार केले. या हल्ल्याने ती गंभीर जखमी झाली. स्थानिक प्रवासाच्या मदतीने रेल्वे सुरक्षा बल जवानाला आरोपीच्या शिव वर्मा याला ताब्यात देण्यात आला आहे. वसई रेल्वे स्थानक पोलिसाच्या ताब्यात दिल्यानंतर आल्यानंतर जखमी महिलेला विरारच्या संजीवनी रुग्णालयात उपचार सुरू आहे. आम्ही याबाबत महिलेचा जबाब नोंदवून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेल्वे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुन्हे तुंबडा यांनी सांगितले. मागील महिन्यात भर रस्त्यावर आरती यादव ह्या प्रियकरांनी तरुणीची पाण्याच्या सहाय्याने प्राणघातक हल्ला करून तिची हत्या केली होती. पुन्हा तशाच प्रकरणाची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. Bureau report, news junction TV, Virar.